शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमध्ये सुरू असलेलं उपोषण थेट पालकमंत्र्यांच्या घरी म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शहरात सोडल्याची अजब घटना घडली. झालं असं की कन्नड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीबाबत शासनाकडून ठोस मदत मिळावी तसेच तात्काळ सरसकट कर्जमाफी जाहीर व्हावी या मागणीसाठी कन्नड तहसील कार्यालयासमोर दहा ऑक्टोबरपासून उपोषण सुरू होतं. संदीप विजयकुमार सेठी यांनी हे उपोषण सुरू केलं होतं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पंजाब सरकारप्रमाणे सरसकट नुकसान भरपाई द्यावी, पूरग्रस्त मृतांच्या कुटुंबियांना तातडीची मदत द्यावी, सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि सरसकट कर्जमाफी जाहीर करून नवीन कर्ज मंजूर करावे अशा अनेक मागण्यांसाठी दहा ऑक्टोबरपासून सेठी हे तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करत होते. तहसीलदारांसह अन्य अनेक अधिकाऱ्यांनी सेठी यांना उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली, परंतु त्यांनी पालकमंत्री Sanjay Shirsat जोपर्यंत उपोषणस्थळी येऊन आश्वासन देणार नाहीत तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे प्रशासनाची गोची झाली. या कालावधीत सेठी यांच्यावरती उपोषणस्थळीच उपचार करण्यात आले. शेवटी शनिवार रविवार शासकीय सुट्टी आहे, त्यानंतरही दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे शासकीय अधिकारी कर्मचारी सुट्टीवर असतील, त्यामुळे उपोषण मागे घेण्यात यावे असे प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. त्यानंतर तहसीलदार विद्याचरण कडवकर व शिवसेनेचे उपसंघटक शिवाजी थेटे यांनी पालकमंत्री Sanjay Shirsat यांच्या सहाय्यकांशी संपर्क साधला. यावेळी पालकमंत्र्यांचे बिझी शेड्यूल आहे, त्यामुळे त्यांना कन्नडला येणं शक्य नाही असं सांगण्यात आलं. उपोषणकर्त्यांनाच इकडे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरला पालकमंत्र्यांच्या घरी आणा, इथेच उपोषण सोडू असा निरोप देण्यात आला. त्यानंतर उपोषणकर्ता सेठी यांना थेट छत्रपती संभाजीनगर शहरातील पालकमंत्री यांच्या घरी आणून उपोषण सोडलं गेलं. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगरला जाण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर एका रुग्णवाहिकेमध्ये उपोषणकर्ते सेठी हे डॉक्टर आणि काही कार्यकर्त्यांसह संभाजीनगरला रवाना झाले आणि यावेळी शिरसाट यांच्या घरी त्यांना ज्यूस पाजून त्यांचं उपोषण सोडवण्यात आलं. परंतु आता या अजब घटनेची सर्वत्र चर्चा रंगली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.